हॅलो माझ्या पिल्लांनो, welcome welcome to the world of mathematics. तुम्हा सर्वांचं RUTVI MATH'S या चॅनलवर स्वागत आहे. बाळांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण हा जो क्वेश्चन आलेला आहे मार्च दोन हजार तेवीसला चार मार्कला विचारलेला क्वेश्चन आहे, ते आपण आज डिस्कस करूयात. बघा क्वेश्चनमध्ये काय म्हणलेलं आहे, काय म्हणलेलं आहे सर, क्वेश्चन नीट वाचा की the sum of the squares of five consecutive natural numbers is one four five five, म्हणजे one thousand four hundred fifty five. कळायला लागले का? हो सर. ते तुम्हाला नंबर्स फाइंड करायचे. म्हणजे आता हे क्वेश्चन नीट जर तुम्हाला कळालं तर काय की बाबा रे त्यांनी काय म्हणले की कॉन्झिक्युटिव्ह, कॉन्झिक्युटिव्ह म्हणजे काय असते, क्रमागत, एकानंतर एक. समजा हा one two three four five, कळायला लागले का असे नंबर. पण ते कोणते नंबर आहेत ना तुम्हाला माहिती ना मला माहिती. मग ते नंबर जर आपण मानून घेतलं, आता बघ नीट लक्ष दे, जर समजा आता याला मी एक्स मानलं, नेक्स्ट नंबर काय होईल एक्स प्लस वन, त्याच्यानंतर काय होईल एक्स प्लस टू, त्याच्यानंतर काय होईल एक्स प्लस थ्री, त्याच्यानंतर काय होईल एक्स प्लस फोर. बघ झाले का one two three four five हे नंबर. आता यांचं स्क्वेअर करायचं, काय करायचंय स्क्वेअर. बघ यांचं स्क्वेअर, याचं स्क्वेअर, याचं स्क्वेअर, याचं स्क्वेअर, हे फक्त समजून सांगतो मी, नीट लक्ष द्या. याचं स्क्वेअर, त्यांचा नंतर काय करायचे सम करायचं. काय करायचं सम म्हणजे प्लस, सम म्हणजे काय असतं प्लस, ते किती येते वन फोर फाईव्ह फाईव्ह. कळायला लागले का? हो सर. जर तुम्हाला क्वेश्चन कळाला असेल तर आता आपण हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करून देतो, नीट लक्ष द्या. आता लिहिताना बघ कसं लिहायचं की लेट, समजा लेट, लेट काय लिहिलं आपण, दी काय म्हणले, काय म्हणले sum of the squares of five consecutive natural number. Let the first five consecutive natural number, consecutive natural number be x, x plus one, x plus two, x plus three, x plus four. कळायला लागले का? एकानंतर एक येणार आहे, है ना. मग according to question, according to question हे सगळं लिहायचं बरं का, कारण की चार मार्काला विचारले. अकॉर्डिंग टू क्वेश्चन काय म्हणते, क्वेश्चन काय म्हणते, अकॉर्डिंग टू क्वेश्चन काय म्हणते की the sum of the sum of the squares of five consecutive natural number, five consecutive natural number is किती म्हणले? One four five five. कळायला लागले का? बघ, आपण हे मानलं x, x plus one, x plus two, x plus three, x plus four हे फाईव्ह नंबर आणि त्यांचं सम जर केलं, त्यांचं स्क्वेअर करायचं आणि काय करायचं? सम करायचं. X square plus x plus वनचा square, x plus टूचा square, x plus थ्रीचा square, x plus फोरचा square. हे किती म्हणते? One four five five. इथपर्यंत कळायला लागले का? आता काय करशील बाळा? आता तुला माहिती आहे का काय सर, ए प्लस बी स्क्वेअरचा formula A square plus B square plus two A B माहिती आहे? हो सर, इथे लिहून दाखवतो बघ. ए प्लस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे? A square plus B square plus two A B, बरोबर आहे का? हो सर. मग आता यानुसार काय होईल सांग बरं. बघ, फर्स्ट काय आहे? X square, x square as it is plus, बघ वाटल्यास त्याचा ब्रॅकेट काढून टाकू. बघ, एक्स प्लस वनचा स्क्वेअर, ए म्हणजे काय झालं? एक्स, बी म्हणजे काय झालं? वन, म्हणजे काय होईल सांग बरं? एक्सचा square plus two x plus one, बरोबर आहे का? हो सर. बघ, मी तुला इथं आणखीन स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. आता हा एक्स प्लस काय आहे? वनचा स्क्वेअर, हा ए आणि हा बी, म्हणजे काय झालं? ए स्क्वेअर म्हणजे काय झालं? एक्सचा स्क्वेअर, बी स्क्वेअर म्हणजे काय? वनचा स्क्वेअर प्लस टू ए आणि हा काय आहे? बी. समजायला लागले का? हो सर. मग एक्सचा square x square plus two x plus one आलं, काही अडचण नाही सर. आता सिमिलरली काय करायचं बाळ? सिमिलरली तुला काय करायचंय? काय सर? एक्स प्लस टू साठी वापरायचं. बघ, एक्स प्लस टूचा स्क्वेअर, ए स्क्वेअर म्हणजे काय? एक्सचा स्क्वेअर, बी स्क्वेअर म्हणजे काय? टूचा स्क्वेअर किती होईल बाळा? टूचा स्क्वेअर, बघ टूचा स्क्वेअर किती झालं sir? Four plus two A म्हणजे काय? एक्स, बी म्हणजे काय? टू, टू टू किती झालं बाळ? फोर, हा एक्स झालं फोर एक्स. कळायला लागले? मग नेक्स्ट तू काय लिहिशील? काय लिहितो सर आपण? प्लस एक्सचा स्क्वेअर, बरोबर आहे का? Plus four x plus four असं लिहून टाक, काय हरकत नाही, बरोबर आहे का? प्लस आता काय करशील? एक्स प्लस थ्रीसाठी, एक्स प्लस थ्रीसाठी बघ एकदम स्टेप बाय स्टेप तुला हे एक्सप्लेन करून सांगतोय, कारण की चार मार्काला आलेला आहे आणि परत हे रिपीट होऊ शकतो. बघ आता एक्स प्लस एक्स प्लस थ्रीचा स्क्वेअर, एचा स्क्वेअर म्हणजे काय? एक्सचा स्क्वेअर, बरोबर आहे. बीचा स्क्वेअर म्हणजे काय सर? थ्रीचा square nine plus two A म्हणजे काय? एक्स, बी म्हणजे काय? थ्री. कळायला लागले का? म्हणजे काय होईल? X square plus nine plus two three the six x. हे मागं पुढे लिहिलंस तरी काय हरकत नाही. मग काय येईल सांग बरं? एक्सचा square plus six x plus nine. काय अडचण नाही सर. आता नंतर हा झाला एक्स प्लस थ्री. आता एक्स प्लस फोर बघ, एक्स प्लस फोरचा स्क्वेअर काय होईल पटकन सांग बरं. बघ, हा एक्सचा स्क्वेअर काय? एक्सचा स्क्वेअर, फोरचा स्क्वेअर काय सर? सिक्स्टीन प्लस टू, हा ए आहे एक्स, बी आहे फोर. मग सांग बरं बाळ, x square plus sixteen plus काय झालं? Two four the eight, eight x. समजायला लागले का? एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न केला. हा तर इम्पॉर्टंट पार्ट आहे. हो सर. मग काय लिहिताल? प्लस एक्स स्क्वेअर प्लस वाटल्यास एट एक्स लिहून टाक, प्लस सिक्स्टीन लिहून टाक, इक्वल टू किती आहे? One four five five. आता इथपर्यंत तुला कळालं का? हो सर. आता काय करशील बघ बरं. काय सर, काय करतो आता बघ, हा एक्स स्क्वेअर, हा एक एक्स स्क्वेअर, हा एक एक्स स्क्वेअर, हा एक एक्स स्क्वेअर आणि हा एक एक्स स्क्वेअर. किती टाइम्स आहेत? One two three four five. Addition केल्यावर काय होईल सांग बरं, पटकन सांग. ॲडिशन केल्यावर काय होईल सर? ॲडिशन केल्यावर हा होईल फाईव्ह एक्स स्क्वेअर. काय होईल? Five x square. आता परत नीट लक्ष दे, हा प्लस टू एक्स आणि प्लस सिक्स एक्स किती झाले? एट एक्स. आणि आणि हा एट एक्स किती झालं? सिक्स्टीन एक्स. आणि हा फोर एक्स किती झालं सर? हा ट्वेंटी एक्स झालं. किती झालं? प्लस ट्वेंटी एक्स प्लस, आता नीट लक्ष दे, काय सर काय लक्ष द्यायचंय बघ बाळ, है ना. हा प्लस वन प्लस नाईन किती झालं? टेन. आणि हे किती आहे? हे फोर अँड सिक्स्टीन हे किती झालं? ट्वेंटी. ट्वेंटी प्लस टेन किती झालं बाळ? थर्टी. किती झालं? थर्टी. बरोबर आहे का? हो सर. मग आता आता काय करशील बाळा? हा झालं थर्टी इक्वल टू काय आहे? One four five five. समजायला लागले का? एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता बघ बाळ, काय सर? आता हा फाईव्ह एक्स स्क्वेअर, हा फाईव्ह एक्स स्क्वेअर, हा plus twenty x plus thirty, याला इकडे आणलं तर काय होईल? मायनस. मायनस काय झालं? One four five five equal to काय झालं? झिरो. समजायला लागली इथपर्यंत काय अडचण आहे का? नाही सर. मग नेक्स्ट स्टेप काय? हा five x square as it is plus twenty x plus, आता हा प्लस मायनस काय झालं? मायनस. काय झालं? मायनस. वन फोर फाईव्ह फाईव्ह मधून बघ, वन फोर फाईव्ह फाईव्ह मधून जर थर्टी गेले किती राहील बा सांग बरं? हा five two one four two five किती राहिलं? पण one four two five plus राहील की मायनस राहील सर? मायनस राहील. काय राहील? मायनस. मग आन्सरमध्ये काय लिहिशील? Minus one four two five equal to काय? झिरो. इथपर्यंत काय अडचण नाही सर. आता बघ बाळा, हां, आता हे सगळं काय, इथं फाईव्ह आहे, इथं झिरो, इथं फाईव्ह, म्हणजे ह्या हा जो इक्वेशन आहे तो फाईव्हनं डिव्हि डिव्हिजिबल होईल की नाही? हो सर, शंभर टक्के होईल. मग याला जर फाईव्हनं डिवाइड केलं तर हा काय होईल? X square plus four x minus five two the ten, किती राहिले? Four. Five eight the forty, किती राहिले? Two. Five five the twenty five equal to काय राहिलं? झिरो. बघ काय केलं, हे बघ, वन फोर टू फाईव्हला काय केलं बाळ? फाईव्हनं डिवाइड केलं. Five four five two the ten, four राहिलं. Five eight the forty, two राहिलं. Five five the twenty five. समजायला लागले का? हो सर, समजायला लागले. मग आता आता हे तुला एक छोटंसं क्वाड्रेटिक इक्वेशन मिळालं की नाही? हो सर, मिळालं. बघ, हा एक क्वाड्रेटिक इक्वेशन मिळालं की नाही? समजायला लागले. आता याला आपण स्प्लिटिंग मिडल टर्म या मेथडनं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. इथं काय नाही म्हणजे किती असतं? वन. किती असतं? One. One into minus two hundred eighty five किती येतं? Minus two hundred eighty five. आता याचे फॅक्टर असे पाडायचे बाळा, याचे फॅक्टर असे पाडायचे की दोघांचं मल्टिप्लिकेशन काय आलं पाहिजे? मायनस टू एट फाईव्ह आणि दोघांचं सम काय आलं पाहिजे? Plus four. मग बाळा, असे कोणते कोणते नंबर आहेत? बघ बाळा, असे दोन नंबर आहेत. कोणते कोणते? एकोणीस आणि मायनस पंधरा. ह्याचे फॅक्टर पाडून बघ, तुला हे नंबर मिळतील. कळायला लागले का? मग हे दोन फॅक्टर, या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येतंय? Minus two hundred eighty five आणि ह्यांचं सम केलं तर काय येतंय? Plus four x. कळायला लागले का? मग आता काय करायचं? याला हाकलून लावायचं. मग याला हाकलून लावलं, काय राहील? X square plus nineteen x plus, plus नाही घेता येईल, minus, minus fifteen x minus two hundred eighty five equal to काय आलं बाळा? झिरो. समजायला लागले का? हो सर. आता हे आपण नेक्स्ट पेजवर या इक्वेशनला सॉल्व्ह करूयात. बघ, किंवा इथंच बघ. हां, इथ ह्या दोघातून आपल्याला काय कॉमन काढता येईल सर? एक्स. एक्स जर कॉमन काय काढलं तर काय राहील? X plus nineteen. मग तुला माहिती आहे काय सर, नेक्स्ट ब्रॅकेट पण काय मिळणार आहे? X plus nineteen equal to काय? झिरो. मग तुला ह्याच्यातून काय कॉमन काढावं लागेल सर? याच्यामधून मायनस फिफ्टीन कॉमन काढा. इथपर्यंत कळायला लागले का? हो सर. मग एक्स प्लस नाईन्टीन आणि एक्स प्लस नाईन्टीन एका ब्रॅकेटमध्ये घ्या आणि एक्स मायनस फिफ्टीन एका ब्रॅकेट. काय झालं? वरी असतील. हां, X plus nineteen, x plus nineteen एका ब्रॅकेटमध्ये घ्या आणि एक्स मायनस फिफ्टीन एका ब्रॅकेटमध्ये. मग काय होईल सांगा बरं बाळांनो? सर, आपल्याला हे असं मिळेल, x minus x plus nineteen and x minus fifteen equal to काय? झिरो. आता दोघांचा प्रोडक्ट झिरो आहे, म्हणजे एक्स प्लस नाईन्टीन बरोबर आहे का equal to zero or x minus fifteen equal to zero. मग हा प्लसचा काय झाला बाळा? मायनस. मायनस नाईन्टीन मिळालं. एक्स काय मिळालं? मायनस नाईन्टीन आणि एक्स काय मिळालं? फिफ्टीन. आता नीट लक्ष द्या, है ना? बट है ना, नॅचरल नंबर कधी पण निगेटिव्ह असू शकतो का? नाही. मग काय लिहायचं? But natural number Natural number can't be negative. हा निगेटिव्ह असू शकतो का? नाही. असू शकतो का? नाही. सो एक्स इक्वल टू काय झालं? फिफ्टीन. कळायला लागले का? एक्सची व्हॅल्यू काय झाली? फिफ्टीन. आता एक्स मिळालं म्हणल्यावर आपल्याला फाईव्ह कॉन्झिक्युटिव्ह नॅचरल नंबर मिळतील की नाही बघ. कळायला लागले का? हो सर. मग देअरफोर हा झाला x is equal to fifteen, x plus one हा काय होईल? फिफ्टीन प्लस वन काय होईल? Sixteen. X plus two, fifteen plus two काय होईल? Seventeen. X plus three, fifteen plus three काय होईल sir? Eighteen. And x plus four, fifteen plus four काय होईल? नाईन्टीन. कळायला लागले का? मग आन्सर लिहिताना काय लिहायचं? आन्सर लिहिताना प्रश्नामध्ये तुम्हाला विचारले काय बघा, नीट लक्ष द्या. प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारले? फाइंड the numbers, जे नंबर आहेत ते. बर, मग आन्सरमध्ये लिहायचं five consecutive natural numbers are, है ना. आन्सरमध्ये कसं लिहायचं? आन्सर आन्सर लिहायचं बाळा, आन्सर लिहायला विसरायचं नाही. ह्याला अर्धा मार्क असतो, अर्धा एक मार्क, कळालं का? अर्धा मार्क असतो शंभर टक्के, है ना. मग काय लिहायचं? Five consecutive five consecutive natural numbers are काय काय मिळालेत? Fifteen, sixteen, seventeen, eighteen and nineteen. Fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen. समजलं का? बघा इथं जर तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं, क्वेश्चन जर तुम्ही समजून घेतलं, त्यांनी म्हणले काय ते तुम्ही जर बघितलं हां, तर तुम्हाला हे सगळं व्यवस्थितपणे लिहिता पण येईल, सोडवता पण येईल. आणि ह्याच्यामध्ये काय केलं काय नाही केलं, आपण फक्त ए प्लस बी स्क्वेअरचं काय केलं, फॉर्म्युला यूज केले. थोडंसं लेंदी झालं असेल मला मान्य आहे, पण एवढं स्टेप बाय स्टेप सांगितलंय की तुम्हाला हा क्वेश्चन शंभर टक्के कळालाच असेल. अशा टाईपचे जर क्वेश्चन आले तर तुम्हाला ते शंभर टक्के सॉल्व्ह करता येतील. कळायला लागले? चला धन्यवाद. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांचं रिस्पेक्ट करत चला, आपल्या गुरुजन वर्गांचा रिस्पेक्ट करत चला आणि स्वतःबद्दलही चांगलं आणि लोकांबद्दलही चांगली भावना ठेवत चला. कळायला लागले? धन्यवाद.